संदीप मोरेंच्या शिरपेचात एक मानाचा तुरा, पुण्याच्या ग्लोबल स्कॉलर फाउंडेशनकडून भूषण पुरस्कार जाहीर. जळगाव जामोद पंचायत समितीमध्ये कार्यरत विस्तार अधिकारी संदीप मोरे यांच्या कार्यकर्तृत्वावर पुण्याच्या ग्लोबल स्कॉलर फाउंडेशनकडून भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून पुणे यशदा येथे सात जानेवारीला पद्मश्री पुरस्कार प्राप्त सन्मानित व्यक्ती यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. नांदुरा पंचायत समिती व जळगाव जामोद पंचायत समितीमध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची माहिती या फाउंडेशनच्या सर्वेक्षणातून घेण्यात आली असून शासनाच्या विविध योजना, उपक्रम यशस्वीरित्या राबवणे, सामाजिक कार्य करणे, कोरोना काळात रक्तदान शिबिर घेणे, गरजूंना अन्नधान्य पुरवणे असे विविध कार्य श्री संदीप मोरे यांनी केले आहेत. उल्लेखनीय म्हणजे गतवर्षी शासनाचा गुणवंत अधिकारी पुरस्कार सुद्धा संदीप मोरे यांना प्राप्त झाला असून राज्यपाल महोदय यांच्या हस्ते सन्मानित झाले आहेत. विस्तार अधिकारी संदीप मोरे यांनी घरकुलसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी शासनाच्या धोरणानुसार उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांचे शक्तिप्रदत्त समितीकडून शासन निर्णय येताच राज्यात सर्वप्रथम जळगाव जामोदमधून प्रस्ताव मंजूर करून घेतले असून आतापर्यंत एक हजार पाचशे पंचवीस लोकांना जागा उपलब्ध करून देऊन हक्काचे घरकुल मिळवून दिले आहे. तसेच श्री संदीप मोरे यांनी सहा विद्यार्थी स्पर्धात्मक परीक्षेसाठी दत्तक घेतली असून आजपर्यंत त्यांचा नामोल्लेख त्यांनी केला नाही, हे म्हणजे विशेष.